तुमच्या दोघातले काही ठरलेले कट्टे, ठरलेले अड्डे, ठरलेल्या काही गोष्टी आहेत का की नाही इथे तुम्ही जास्त वेळा जाता किंवा इथे तुमचा एक कम्फर्ट झोन आहे तुमच्या मैत्रीचा?
आमचा ठरलेला कट्टा हाच आहे.
हाच आहे. हो, हो, हो.
म्हणजे आम्ही इथेच असतो ना बऱ्यापैकी म्हणजे हां.
आता 2 दिवसाला आम्ही सतत भेटतच असतो. त्यामुळे असं भेटलं की आमचं ते चहा कॅन्टीन, तिथे हा बसलेला असतो किंवा माझं समोरच ऑफिस आहे.
हां.
मग तिथे आवाज देऊन मग तिथे गप्पा सुरू झाल्या की मग तिथे.
तिथे आम्ही बोलतो किंवा हा काय कामानिमित्त आमच्या रूममध्ये आला की ह्याला आम्ही बसवून ठेवतो. थांब जाशील.
हां, तिथे. यांची रूम आहे.
कारण हा कायम ना
कमालीची रूम आहे यांची.
ओके, म्हणजे तुमच्या दोघांची रूम पण वेगवेगळी इथे.
<laughs> हां.
हो, हो, हो.
हा आमच्या रूममध्ये आला की ह्याला आम्ही सोडत नाही लवकर.
तू आता आर्टिस्टच्या रूममध्ये बसतो आणि हा
हां.
हा म्हणजे हां.
प्रोडक्शनच्या रूममध्ये बसतो.
म्हणजे आमच्या रूममध्ये आम्ही प्रथमेश, रमेश, मी, पृथ्वी, मंदार आम्ही 5 जण असतो. हा आला ना काय काम घेऊन की त्याला काम करू, थांब रे इथे जरा मजा
बस, बस, बस.
<laughs>
करू.
मला काम मी प्रोडक्शनचं जरी घेऊन गेलो तर मला बसवतात. पण मजा असते.
थांब जरा 5 मिनिटं मजा करतो काहीतरी जरा.
म्हणजे
कारण काय ना, हा त्याच्या कामांमध्ये असतो. तर हा असं भेटत नाही सहजा लगेच. कारण हा खूप त्याच्या गडबडीत असतो.
प्रोडक्शनवाला आहे ना तो.
हा गडबडीत असतो त्याच्या. तर तो कधी सापडला ना आम्हाला की त्याला आम्ही सोडत नाही. अरे थांब रे जाशील एवढा काय पोरांमध्ये बस. <chuckles> आपलं <laughs>
एवढं मजा असते. म्हणजे तिथले किस्से, तिथल्या गप्पा ना फार इंटरेस्टिंग.
खरंय,
म्हणजे दिवसभरातून मी त्यांना परत बोललो ना, दिवसभरातून एकदा येऊन इथे थोडा वेळ बसलं पाहिजे.
हां.
फार मजा येते म्हणून.
ब्रेन वॉशिंग आपलं.
मोकळे होतात.
हो, हो.
<chuckles> मोकळे.
फार मजा असते,
<chuckles>
पण जेव्हा बोलायचं असतं तेव्हा असं चल रे जरा मला बोलायचं, एक असला मैत्रीतलं असतं ना की आपल्याला काहीतरी व्यक्त व्हायचं असतं, तेव्हा तुमच्या दोघांचं कसं असतं?
फार मजा असते. हं.
काय नाही, त्याला सांगतो तू जरा काम आहे, तुला वेळ असेल तर सांग, थोडं बोलायचं होतं किंवा काही गोष्ट.
हो. किंवा मग एखादा फोन वगैरे करतो की जरा काम आहे.
हा म्हणजे मला काही गोष्टी माहीत नसतील किंवा मला एखाद्या गोष्टीबद्दल माहिती करून घ्यायचं असेल आणि जर ह्याला त्यातलं माहीत असेल तर मी त्याला फोन लावतो, अरे असं असं काय करू, मग तो बऱ्याच गोष्टी सांगतो किंवा त्याचे काही कॉन्टॅक्ट असतील त्यांना विचार, त्यांना विचार. तर त्या बाबतीत खूप आमचं भारी आहे की काही असेल तर तो मला मेसेज करेल किंवा फोन करेल, अरे असं आहे काय कर का माहिती आहे का तुला ह्याच्याबद्दल किंवा कुठे काय आपल्याला मिळेल का या बाबतीत. तर मग कपड्यांच्या बाबतीत पण आम्ही असं करायचो.
हो, हो, हो.
<laughs> सेल आला
काय
कपड्यांचे फोन
सेल,
किस्सा आहे हा?
असायचे.
अरे सेल मिंत्रावर सेल आला सेल की हा मला सांगायचं भाई सेल आलाय मिंत्रावर, मग हा मला पाठवायचा, हे तुला चांगलं वाटेल हे असले टी शर्ट तू घालत जा.
<laughs>
हे आमचं ना एक मध्ये वेगळंच चालू होतं. मग मी त्याला विचारतो भाई मिंत्रावर घेतलंय रे पण ना परत करता येतं याचं कसं आहे काय, मग तो अरे काय नाही मागव, बघायचं घालून नाही वाटलं तर परत घेतात ते. असं काय काय गोष्टी माहित
बरं, बरं.
ते हा म्हणजे एकमेकां ती तर खरी मैत्री आहे की
नसतात आपल्याला. <chuckles> हा
बरं, हा ग्राफ फक्त भारी आहे.
आपण,
जो म्हणजे आम्ही वडापाव किंवा खाण्यासाठी जे कॉन्ट्री काढायचो, तेव्हापासून तो जो आत्ताचा ग्राफ तो खूप भारी वाटतो आम्हाला.
तिथून
पण आता ही मैत्री वाढली आहे, मैत्रीचा ग्राफ पण वाढलाय. आता ह्या आपली यारीमध्ये सेटवरचं कोण कोण इन्व्हॉल्व आहे? म्हणजे ग्रुप जसा मोठा होतो, तुम्ही दोघे मित्र आहात, पण आता त्याच्यात असतात ना अजून एक, अरे ये भी अपना यार आहे, अरे ये भी अपना यार आहे, असं आता कोण कोण
हा
आता सगळेच म्हणजे म्हटलं ना, की सगळ्या रूममध्ये गेलो, काही विषय निघाला की आम्ही सुरूच होतो.
त्याच्यात ऍड झालंय?
सुरू होतात.
सुरूच होतो.
मग असं लागत नाही कोणाला तरी तू ये बाबा बस ऐक काय चाललंय, तो इन होतो.
ठराविक कोणीच लागत नाही.
<chuckles>
म्हणजे दोघे जण बसून वेगळ्या गप्पा होतील.
मग कोणाशी
नाही, सगळे लागतात. सगळे सुरू होऊन जातात. सगळ्यांच्या गप्पा सुरू होतात. फक्त विषय पाहिजे कधी.
क्या बात आहे.
हा
कोणी विषय काढला सुरू होऊन जातो सगळे.
दत्तू आणि बने यश अपयश दोघांनी एकमेकांचं बघितलंय, चढ उतार बघितलेत. एकमेकांविषयीची बेस्ट मुमेंट आठवणीत राहिलेली.
चाईला नाव दिलं ते वालं, आणि त्याने लग्न केलं आणि तेव्हा मला खूप भारी वाटलं होतं की भाई भावाने लग्न केलं यार.
क्या बात आहे.
एका पॉईंटला असं की आता भाऊ चाललाय पुढे आपला, हळूहळू कुठेतरी, हा म्हणजे हळूहळू आपल्यापासून लांब नाही गेला पाहिजे असं, पण तसं नाहीये.
संसाराला लागला पोरगा. अगदी.
तो करेक्ट सगळा बॅलन्स सांभाळून सगळ्या गोष्टी व्यवस्थित मॅनेजमेंटचा बादशाह आहे तो, त्याला काय बोलायचं आपण.
नाही बाबा.
दत्तू?
मला बनेला ना मी स्किटमध्ये पाहिलं होतं. इथे जॉईन झालो ना तो सुरुवातीला, तेव्हा त्याचे 1-2 स्किट पाहिलेले आणि मला कळलं होतं की तो स्किटमध्ये काम करतोय आणि मला ते भारी वाटलं की आम्ही सेट समदुखी ना सगळ्याच बाबतीत, त्यामुळे काम मिळालं होतं आम्हाला कळतं की आईच्या गावात अरे भारी झालं रे यार.
<laughs> भारी वाटलं.
मग मी स्किट पाहिलं होतं आवर्जून आणि त्याचं टायमिंग माहिती होतं, कारण की आमच्या एकांकिकेत त्याला म्युझिकचं काम दिलं होतं ऑपरेट, ते कॅरेक्टरच होतं तसं. आणि त्याच्यामध्ये तो जे पंचेस काढायचा ना टायमिंगवरती, तर ते कळत होतं की हा त्याचं टायमिंग छान आहे फार म्हणून. आणि इथे कट्टू त्याला इथे काम मिळालं ना, तर ते स्किट पाहिलं होतं मी आणि एवढं भारी वाटलेलं ना की वा क्या बात आहे, म्हटलं करेक्ट ठिकाणी गेलंय आणि करेक्ट काम मिळालं, म्हणजे ह्याच्यात तो भारी करणार आणि हे तो आता मस्त करेल आता.